मित्रांनो नमस्कार. कालच आपण ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं सुरू झालेल्या 3.5 दिवसांच्या युद्धाला अमेरिकन मध्यस्थीनं थांबवलं गेल्याच्या बातम्यांचा समाचार घेतला होता आणि भारतीय लष्कराने आपल्या पिन पॉईंट हमल्यांनी पाकिस्तानमधल्या एअरबेस, एअर स्ट्रिप्स कशा उद्ध्वस्त केल्या आणि त्यानंतरचा भारताचा निशाणा हा पाकिस्तानी अण्वस्त्र नष्ट करण्याचा, त्यांच्या न्यूक्लिअर रिॲक्टर्सना उद्ध्वस्त करण्याचा होता, हे तुमच्यासमोर मी मांडलं होतं. पाकिस्तानात घुसून त्यांनी पोचलेल्या आतंकवाद्यांच्या ठिकाणांना बेचिराख करणं आणि आमचा लढा हा आतंकवादाविरोधातच आहे हे जगाला दाखवून देणं, त्याचसोबत पाकिस्तान हे एक टेरर स्टेट आहे, या भूमीवर ओसामा बिन लादेनपासून हाफिज सईद, मौलाना मसूद अझहर, सय्यद सलाउद्दीन ते दाऊद इब्राहिमसारख्या आंतरराष्ट्रीय दहशतवादी आणि गँगस्टर लोकांना पोसलं जातं. त्यांना इथल्या राजकीय सत्तेचा, लष्करी ताकदीचा पूर्णपणे पाठिंबा असतो. हे सातत्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर मांडून देखील जग याकडे दुर्लक्ष करत होतं. पण भारतानं ज्या ज्या 9 टेरर स्पॉट्सवर हल्ले केले आणि त्यात जवळपास 150 आतंकवादी ठार झाले, त्या कुख्यात दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला म्हणजे जनाजा उठताना त्यांचा त्याला खांदा द्यायला जेव्हा पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आणि पाकिस्तानचे पंतप्रधान जातात, त्या जनाजाला ते हजर असतात. हा स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझमचा एक मोठा पुरावा या निमित्तानं भारतानं जगाला मिळवून दिला. पहलगामच्या दुर्दैवी घटनेनंतर माता भगिनींच्या सौभाग्य लेण्याचा बदला घेण्यासाठी जे ऑपरेशन सिंदूर चालवलं गेलं होतं, त्यामागचे महत्त्वाचे 2-3 हेतू पहिल्याच दिवशी साध्य झाले होते. पाकिस्तानचं भूतो न भविष्यती असं जानमाल नुकसान झालं होतं. यांच्या लष्कराच्या, यांच्या युद्धसज्जतेच्या सगळ्या मर्यादा उघड्या पडल्या होत्या. पाकिस्तानचा मित्र चायना, त्याच्याही सर्व शक्तिमान अशा प्रतिमेला तडा गेला होता. आपण आणला, आपण पाडला तडा तो. चायनाचा माल फुसकाच असतो हे या 3.5 दिवसाच्या युद्धात आम्ही स्पष्ट करून दाखवलं जगाला. पाकिस्तानकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत, त्यांच्या न्यूक्लिअर रिॲक्टर्समध्ये अर्धा भारत बेचिराख करण्या इतपत अणुसाठा आहे. पण या सगळ्या दारुगोळाच्या कोठारांवरच भारत हल्ले करून ते उद्ध्वस्त करू लागला. ब्रह्मोसचा एक दणका काय बसला आणि किराणा हिल्स, जे तिथलं जे किराणा हिल्स आहे पाकिस्तानचं, तिथं आता सतत भूकंपाचे धक्के बसू लागले. काल पण 4.6 रिश्टर स्केलचा एक धक्का बसला आहे. नूर खान एअरबेस, जे पाकिस्तानचं रावळपिंडीपासूनचं ते प्रमुख लष्करी ठाणं आहे, तिथे जवळपासच एक अणुप्रकल्प आहे आणि त्या अणुप्रकल्पालाही तडे गेलेत म्हणून तिथून किरणोत्सर्जन होऊ लागले. या रेडिएशननी पाकिस्तान बेचिराख व्हायला नको यासाठी शाहबाज शरीफ असो की आसिम मुनीर यांनी अमेरिकेला गळ घातली. पण त्यांनी सरळ सरळ शरण न जाता भारताकडून आम्हाला त्रास होतोय आणि मग आता आम्हाला आमच्याकडची अण्वस्त्र भारतावर टाकण्याखेरीज कुठलाच पर्याय उरला नाही, म्हणजे एक प्रकारचं न्यूक्लिअर वॉर सुरू होईल असा मोघम इशारा पाकड्यांनी ट्रम्पना दिला. ट्रम्प असोत किंवा त्यांचे उपराष्ट्रपती JD Vance यांनी पाकिस्तानला सुनावलं की तुम्ही आहात 8,81,000 चौरस किलोमीटर पसरलेले, पण भारत तर तुमचं 4 पट आहे, 32 लाख चौरस किलोमीटर. तुमच्याकडे अणुबॉम्ब आहेत हे मान्य, पण ते ज्या क्षमतेचे आहेत त्याच्या 10 पट क्षमतेचे अणुबॉम्ब भारताकडे आहेत. तुमची एक आगळीक ही तुम्हाला कायमची संपवू शकते, कारण भारताचा प्रतिहल्ला प्रचंड भयंकर आणि प्रलयंकारी असू शकतो. दोन्ही न्यूक्लिअर स्टेट्समधलं हे युद्ध कदाचित मध्य आणि दक्षिण पूर्व आशियाचं चित्र बदलणारं ठरेल. चायना हा अमेरिकेचा नंबर 1 शत्रू, त्यामुळे पुन्हा डोकं वर काढू शकेल. या सगळ्या शक्यता पडताळून ट्रम्पने भारतीय डिप्लोमॅटशी बोलणी सुरू केली. रात्री फोनाफोनी झाली. आशियात अणुयुद्ध नको, दोन्ही देशांच्या विकासासाठी अमेरिकेशी ट्रेड कायम राहायला हवा, व्यापार व्हायला हवा, हे महत्त्वाचं आहे. अण्वस्त्र टाकली तर US दोन्ही देशांवर बहिष्कार टाकेल अशा पद्धतीनं ट्रम्पनी नाक दाबायचा प्रयत्न केला. पण एका बाजूला अमेरिकेच्या हातचं बाहुलं असणाऱ्या IMFनं पाकिस्तानला या युद्धजन्य परिस्थितीतही अब्जावधी डॉलर्सच्या कर्जाचा हप्ता रिलीज केला, सुपूर्द केला, हे लक्षात घ्या. अमेरिका पाकिस्तानच्या किंवा पाकिस्तान अमेरिकेच्या गुड बुक्समध्ये हे काय वेगळं सांगायला कोणी राजकीय पंडित नको आणायला. उद्या कितीही मोठं युद्ध झालं तर त्या युद्धात अमेरिका ही पाकिस्तानच्या बाजूनेच उभी राहणार होती. तीच अमेरिका पाकिस्तानकडे असलेल्या अणुबॉम्बची भीती भारताला दाखवून वर पाकिस्तानला आर्थिक मदत करून त्यांचं होणारं नुकसान रोखण्यासाठी या युद्धात मध्यस्थी करायला निघाली होती. दुसरं काही कारण नाही. आणि पाकिस्तानला हवं तसं हवं त्या वेळेस ते युद्ध थांबवलं देखील त्यांनी, असं बोललं जातं. पण भारताला काही अजून ते युद्ध लांबवायचं नव्हतं. पण अमेरिकेसोबतचे व्यापारी संबंध, इंडो US trade, अमेरिकेतले भारतीय या सगळ्यांचा विचार करून, म्हणजे भारतीयांच्या तिथल्या नोकऱ्या, त्यांचे व्यवसाय, जे विद्यार्थी तिथे शिकतायत, या सगळ्यांचा विचार करून मोदींनी हे युद्ध तात्पुरतं स्थगित केलंय. पण त्यांनी काल आपल्या जनसंबोधनातून स्पष्ट केलंय, पाकिस्तान पुन्हा पुन्हा जर खोड काढेल तर आम्ही पुढच्या वेळेस अजून भयानक पद्धतीने त्याचं उत्तर देऊ. 3.5 दिवसात मोदींना आणि भारताला अपेक्षित अशी कारवाई झालेली आहे आणि या कारवाईमध्ये भारताचा जो उद्देश होता तो सफल झालाय. मग हे युद्ध असंच लांबवणं हिताचं नव्हतं. पण एकंदरच या सीज फायरबद्दल ज्या उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या, लिब्रांडू, HMV, चाय बिस्कुटे, कुमार केतकर, संजय राऊत, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्यांकडून जे भ्रम पसरवले जात होते त्याला काल सडेतोड उत्तर मोदींनी दिले.
पण modi एक लाख मोलाचं विधान या संबोधनात करून गेलेत. ते विधान म्हणजे आण्विक ब्लॅकमेलिंग सहन करणार नाही यापुढे.
कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा. न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा.
ट्रेड आणि टेरर एकत्र हातात हात घालून होणार नाही. तुम्ही आमच्या लोकांचं रक्त पाण्यासारखं वाहवणार आणि आम्ही तुम्हाला सिंधू चनाबचं पाणी पाजायचं हे शक्य नाही. पाकिस्तानकडे आण्विक अस्त्र आहेत आणि त्यामुळे आम्ही त्यांना टरकून राहायचं हे आम्हाला मान्य नाही. या धमक्या यापुढे खपवून घेणार नाही. कारण उघड आहे, तुमच्याकडे 4 असतील तर आमच्याकडे 10 आहेत. तुमच्या प्रत्येक आगळीकीला आमचं तगडं प्रत्युत्तर मिळेल. modi हे सगळं जनतेला संबोधित करण्याच्या अर्धा तास आधीच ट्रम्प तात्यांनी स्वतःची लाल करून घेतली होती. त्यात फुल डिप्लोमॅटिक वागत त्यांनी चायनावर लावलेला 100% वाला जो काही टेरिफ होता तो पुढच्या आणखीन 90 दिवसांसाठी स्थगित केला आहे. म्हणजे अमेरिका सेफर गेम खेळणार आणि भारताला कोंडीत पकडणार, हा डाव काल मोदींनी उधळून लावलाय. खरं तर काल ते का आले जनसंबोधन करायला वगैरे बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारले. त्यांनी आपल्या भाषणातून निव्वळ पाकिस्तानलाच नाही तर मुख्यतः अमेरिकेला सुनावलंय की ब्लॅकमेलिंग करू नका. ब्लॅकमेलिंग मग ती कुठल्याही प्रकारची का असेना, भारत आता सहन करणार नाही. कसंही मित्रो, पहलगामचा बदला घेतलाच घेतला, पण निव्वळ 3.5 दिवसांच्या युद्धानं पाकिस्तान कसा हादरून गेला होता हे मी मोदींचा चाहता म्हणून तुम्हाला सांगतोय असं नाहीये, तर पाकड्यांचा वाकडा PM बदमाश शरीफ स्वतः त्यांच्या संसदेत कबूल करून गेलाय. तुम्हीच ऐका.
मेरे अजीज हम वतनों, आज मैं आपसे एक निहायत संगीन और दर्दनाक हकीकत बयान करने जा रहा हूं. भारत के साथ जारी जंग में हम पीछे हट रहे हैं. हमारी अफवाज बहादुरी से लड़ रही हैं, लेकिन वसाइल की कमी, सियासी तन्हाई और दुश्मन की ताकत ने हमें मुश्किल में डाल दिया है. अफसोस के साथ कहना पड़ता है कि तुर्की के अलावा कोई मुल्क हमारे साथ नहीं खड़ा हुआ. ना अरब दुनिया, ना चीन, ना ही कोई और ताकतवर ममालिक, सबने हमारी पुकार को नजरअंदाज कर दिया है. मेरा दिल बहुत बोझल है जब मैं कहता हूं कि अगर यही हालात रहे तो जल्द पाकिस्तान दुश्मन के कब्जे में जा सकता है. हमारी सरजमीन, हमारी खुदमुख्तारी, हमारे ख्वाब सब कुछ खतरे में है.
हे लोक यांच्या डांगीशी आलंय म्हणून आता खरं तर शरणागत आलेत, पण अमेरिकेला त्यात मध्यस्थ म्हणून घुसवलं गेलं आहे आणि मग भारतावर दबाव आणण्याचा त्यांचा एक डाव होता. 12 मेला अमेरिकेत या मसल्यावर चर्चा व्हावी, काश्मीरचा मुद्दा त्यात असावा, सिंधू जल करार स्थगित का केला यावर चर्चा व्हावी, या पाकिस्तानच्या अटी होत्या. भारतानं फाट्यावर लावल्या. भारतानं सीज फायर नावाचं कुठलंही लेबल आपल्यावर लावून घेतलेलं नाही हे सांगितलं. उलट जे करायचं होतं ते पहिल्याच दिवशी करून टाकलंय. 9 ठिकाणी बॉम्ब टाकलेत, मिसाईल्स टाकल्यात, ते सगळे आतंकवादी ते मारले गेलेत. आणि पुढच्या 2.5 दिवसात आमच्या लष्करानं पाकिस्तानचं कंबरडच मोडून ठेवलं होतं.
याला युद्ध म्हटलं तर ते पाकिस्तान हारणार हे नक्की होतं, म्हणून ते अमेरिकेच्या आडून शरणच आलेत भारताला. भारत ना झुकला ना वाकला, modi तर अजिबातच नाही. पण ट्रम्पनी भारताला झुकवलं. POK घेणार, बलुचिस्तान स्वतंत्र करणार असं जे काही शेखी मारत होते, ते बोलणारे जे होते ते 56 इंचवाले ढेपाळले का, अशा कुचकट शेरेबाजी करणाऱ्यांनी लगेच modi आणि इंदिराजी यांची तुलनाही करून टाकली. पण बिनडोक माणसांनो, 1971ला पाकिस्तान आजच्या एवढा सशक्त होता का? अमेरिकेची स्थिती काय होती? त्यावेळेस पाकिस्तानात घुसून सर्जिकल स्ट्राईक करण्याचा विचार तरी काँग्रेसच्या सत्ताधाऱ्यांनी मनात आणला असता का, आणला होता का? पण मागच्या 7 दिवसात हे घडलंय. जगातली एक मोठी लष्करी ताकद म्हणून भारतानं स्वतःला सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्या सामर्थ्याची वाच्यता पण करणं पूर्वी अडचणीचं होतं. आपल्याला साधे आण्विक स्फोट घडवून आणणं, अणुचाचणी करणं हे लपून छपून करायला लागत होतं. पण काल मोदींनी आपल्या संबोधनातून जगाला सुनावलंय, आमच्या वाटेला जाल तर चिरडून टाकू, आमच्या नादाला लागू नका. हा आहे नवा भारत, नेक्स्ट न्यू नॉर्मल. तुम्हाला काय वाटतं एकंदरच हे सगळं पाहून? अर्थात कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.